जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. टिंबटिंबच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो प्रेमाने. टिंबटिंबच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो प्रेमाने. जाईजुईचा वेल पसरला दाट. जाईजुईचा वेल पसरला दाट. टिंबटिंब बरोबर बांधली जीवनाची गाठ. टिंबटिंब बरोबर बांधली जीवनाची गाठ. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे. टिंबटिंबमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. टिंबटिंबमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. नाशिकची द्राक्ष नागपूरची संत्री. नाशिकची द्राक्ष नागपूरची संत्री. टिंबटिंब झाली आज माझी गृहमंत्री. टिंबटिंब झाली आज माझी गृहमंत्री. झुळझुळ वाहे वारा मंद चाले होडी. झुळझुळ वाहे वारा मंद चाले होडी. आयुष्यभर सोबत राहो टिंबटिंबची जोडी. आयुष्यभर सोबत राहो टिंबटिंबची जोडी. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. टिंबटिंबचे नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल. टिंबटिंबचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल. चांदीच्या ताटात रुपया वाजतो खणखण. चांदीच्या ताटात रुपया वाजतो खणखण. टिंबटिंबचं नाव घेऊन बांधतो कंकण. टिंबटिंबचं नाव घेऊन बांधतो कंकण. आई वडील भाऊ बहिणी जणू गोकुळासारखे घर. आई वडील भाऊ बहिणी जणू गोकुळासारखे घर. टिंबटिंबच्या आगमनाने पडली त्या सुखात भर. टिंबटिंबच्या आगमनाने पडली त्या सुखात भर. धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे तुम्हाला उखाणे आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे उखाणे हवे असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा.